आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील शिक्षकांच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब्स करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शिक्षकांच्या संदर्भात हे नेमकं पत्र काय आहे ते. महोदय, महोदया, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीबाबतचे सुधारित धोरण दिनांक 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयातील विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 मधील विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, दिव्यांग मुलांचे पालक, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला शिक्षक हे बदलीमध्ये प्राधान्य तसेच बदलीतून सूट मिळवण्यासाठी खोटी प्रमाणपत्रे सादर करीत असल्याच्या पार्श्वभूमीवर सविस्तर सूचना विभागाच्या दिनांक 16/6/2025 रोजीच्या शासन परिपत्रकान्वये आपणास देण्यात आल्या आहेत. उपरोक्त परिपत्रकान्वये दिलेल्या सूचनेच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या कार्यवाहीचा तपशील शासनास तात्काळ सादर करण्याची आपणास विनंती आहे, असं माननीय उपसचिव, महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. ग्रामविकास विभागाचं हे 6 ऑगस्ट 2025चं महत्त्वपूर्ण असं पत्र आहे. सदर पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना पाठविण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली धोरणातील विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 बाबत हे महत्त्वपूर्ण पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.